पुण्यातील मनसेचे नेते वसंत मोरे यांनी अखेर मनसेला जय महाराष्ट्र केलाय. साहेब मला माफ करा अशी फेसबुक पोस्ट करत त्यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. वसंत मोरे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. रात्री बारा वाजता त्यांनी सोशल मीडियात एक पोस्ट लिहिली होती. एका मर्यादेबाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, आता आपली कुणाकडूनही काहीही अपेक्षा नाही अशी पोस्ट त्यांनी केली होती आणि त्यानंतर त्यांनी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. वसंत मोरेंनी पुण्यामधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी तयारी देखील सुरू केलेली आहे. वसंत मोरे हे राज ठाकरे यांचे निकटवर्तीय होते. पुण्यामधले ते विद्यमान नगरसेवक होते. तीन वेळा त्यांनी नगरसेवक पद तिथलं निभावलेलं आहे. सर्वात आधी दोन हजार सात मध्ये ते निवडून आले होते, त्यानंतर दोन हजार बारा, त्यानंतर दोन हजार सतरा असा सलग तीन वेळा त्यांनी Pune महापालिकेतून विजय मिळवलेला होता. मोरे हे राज ठाकरे यांचे पुण्यातल्या पक्षातले सगळ्यात चांगले निकटवर्तीय होते. केवळ नगरसेवक नव्हे तर महापालिकेतलं विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा वसंत मोरे यांनी त्याच्यावर काम पाहिलेलं आहे. आणि दोन हजार बारा मध्ये जेव्हा Pune महापालिकेमध्ये मनसेच्या एकोणतीस नगरसेवक निवडून आले होते तेव्हा त्याचं सर्वांचं नेतृत्व हे वसंत मोरे यांच्याकडे दिलेलं होतं. तेव्हा वसंत मोरेंनी आता मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर निवडणुकीच्या आधी हा निश्चितच मनसेला मोठा झटका म्हणावा लागेल. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड सध्या आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी तपशील. सागर, वसंत मोरेंनी राजीनामा दिल्यानंतर मनसेच्या पुण्यामधल्या गोटामध्ये नेमकं काय वातावरण आहे, काय प्रतिक्रिया येत आहेत?
नक्कीच वसंत मोरे यांनी मनसेची उभारणी आणि पक्ष बांधणी जी आहे ती शहर अध्यक्ष असताना केलेली होती. अनेक ठिकाणी शाखाही ओपनिंग केलेलं होतं. मात्र त्यातले अनेक कार्यकर्ते वसंत मोरेंवरती अन्याय झाल्याने कोणी शिंदे गटामध्ये गेलेलं होतं तर कोणी राजकारणातून सकाळी सामाजिक संघटना सुरू केलेल्या होत्या. जर आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं असं म्हटलं तरी आता लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि भावी खासदार म्हणून त्यांचे पोस्टर जे आहेत ते शहरामध्ये लागलेले होते. आणि जर ते जर आता पवार गटामध्ये म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जर गेले तर महाविकास आघाडीचा ते चेहरा होऊ शकतात. कारण की एक मोठी जर भाजपला रोखायचं असेल तर वसंत मोरे एक सर्वसमावेशक चेहरा आणि एक चेहरा म्हणून सर्वांना परिचित असणारा हा चेहरा आहे, हे होऊ शकतात.
होय.
त्यामुळे त्यांनी दोन ते तीन दिवसापूर्वी शरद पवारांची निसर्ग मंगल कार्यालयात जाऊन भेटही घेतलेली होती आणि शहरामधून चाचपणी महाविकास आघाडीकडून अनेक नेत्यांचे सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
राष्ट्र ही जागा राष्ट्रवादीला जाणार, काँग्रेसला जाणार, यामध्येही मतभेद आहेत.
हम्म
कारण की गेल्या अनेक वर्ष काँग्रेसची ही शहरातील जागा होती आणि आणि पूर्ण भाजपला रोखण्यासाठी वसंत मोरे हा चेहरा होऊ शकतो असंही गणित आखलं जात आहे.
बरोबर, ठीक,
त्यामुळे पुढील महाविकास आघाडीकडून चेहरा असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
खरे सागर. आणि म्हणूनच दोन वाजता नेमकं वसंत मोरे काय त्यांची भूमिका स्पष्ट करतात आणि पुढची त्यांची राजकीय वाटचाल काय नेमका मार्ग असेल ते बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
मात्र गेल्या अनेक
सागर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
तेव्हा मनसेचे नेते वसंत मोरे यांनी आता मनसेला जय महाराष्ट्र केलेला आहे. साहेब मला माफ करा, अखेरचा जय महाराष्ट्र असं ट्विट करत वसंत मोरे यांनी आपला मनसेमध्ये त्यांचा राजीनामा, पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे.